नमस्कार, कसे आहात? मजेत ना? आता आता इथे दुपारचे वाजतात साडेतीन आणि आता छान ऊन पडायला लागलं आहे. तर इथे उ- उन्हाळ्यात समरमध्ये आइस्क्रीम व्हॅन येते बऱ्याचदा दुपारी घराजवळ. तर आज पण आईस्क्रीम व्हॅन आली आहे आणि अ, लहानपणी आठवतं की अ, असं घराजवळ आईस्क्रीमवाला यायचा, आईस्क्रीमवाले काका यायचे, तर घंटी असायची आणि कळायचं की आईस्क्रीमवाले आले. तर इ- इथे पण त्या व्हॅनला असा एक स्पेशल साऊंड आहे, तो आला की आदर्श आणि क्रिशा दोघंही बाहेर येतात. तर इथे आईस्क्रीम व्हॅन कशी असते ते मी तुम्हाला दाखवते.
तर ही आहे आईस्क्रीम व्हॅन आणि आदर्श धावत धावत गेला आईस्क्रीम घेण्यासाठी. त्या साईडला एक विंडो असते, ती विंडो ओपन करून तिथून ते आईस्क्रीम आपल्याला देतात आणि तिथूनच पैसे पण द्यायचे. मी जवळून दाखवते आईस्क्रीम व्हॅन. तर आईस्क्रीम व्हॅनवरच काय काय त्यांच्याकडे फ्लेवर्स अवेलेबल आहे, त्याचे लॉलीज असतात, त्यानंतर आईस्क्रीम आहे तिकडनं.
What flavor
तर आपल्याला Flakes पाहिजे की नाही, कोणता सॉस पाहिजे हे ते विचारतात आणि इथे सगळे प्राईस वगैरे लावले आहेत, सगळे फ्लेवर्स आहेत.
Black sauce. इथे वेगवेगळ्या प्र- प्रकारचे फ्लेवर्स आहेत.
तर अ, अशी विंडो असते, तिथून आपण आईस्क्रीम घ्यायचं.
Thank you.
तर आदर्शने स्ट्रॉबेरी सॉस त्यावर टाकला आहे, पण क्रिशाला पाहिजे होता चॉकलेट सॉस, त्यामुळे ती रडत होती, म्हणून पुन्हा जाऊन चॉकलेट सॉस पण टाकून आणला.
Thank
तर आज ऊन असल्यामुळे सगळे आजूबाजूचे लहान लहान मुलं आईस्क्रीम घेण्यासाठी आले होते आणि सगळ्यांचं आईस्क्रीम घेणं झाल्यावर ही व्हॅन पुन्हा जाते आणि ह्याचे आदर्श आणि क्रिशा इथे छान आईस्क्रीम एन्जॉय
ही आहे आईस्क्रीम व्हॅन. एन्जॉय करत आहेत.
Blue light.